मित्रांनो, छावा चित्रपट प्रदर्शित झाला आणि त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांची प्रत्येक गोष्ट आपल्यासमोर जी छावाच्या माध्यमातून पाहायला मिळाली. छत्रपती संभाजी महाराजांनी धर्मासाठी बलिदान दिलं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहे. आणि आता सध्या काही लोकांना माहीत असेल किंवा नसेल माहीत नाही, पण आता बलिदान मास चालू आहे. म्हणजे हा हेच तो दिवस आहे जे आहेत ना आता ते चालू आहे, ते जे चाळीस दिवस छत्रपती संभाजी महाराजांनी जे बोलतात ना सोसलं होतं, ह्या चाळीस दिवसामध्ये आता हा ते बलिदान मास चालू आहे. भरपूर जण बलिदान मास पाळतात. आता सध्या राजकारण परत एकदा तापलेलं आहे महाराष्ट्राचं. Abu Azmi नावाचा जो आपल्याला मा-, माहिती आहे, तो एक निर्लज्ज माणूस आहे. म्हणजे बोलतात त्याला आता त्याला आता शिव्या जेवढं द्यावं ना मला असं वाटतं तेवढं कमी आहे. कारण ह्यांची जी अवलादी आहेत ना, ह्या सगळ्या औरंगजेबाच्या अवलादी आहेत साल्या, ह्या लोकांना आहे ना फक्त महाराष्ट्रामध्ये मुसलमान लोकांची मतं पाहिजेत ना, म्हणून औरंगजेबाच्या बाजूने बोलून हे लोक काय करतात ना की छत्रपती संभाजी महाराजांच्या विरोधात जाण्यासारखे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात जाण्यासारखे वक्तव्य करतायत. आणि त्या वक्तव्यावर मला असं वाटतं ना ह्यांना अशी शिक्षा झाली पाहिजे ना सरकारने देखील. आता जर का आपण पाहिलं असेल विधानसभेत हा विषय चालू आहे, विधानसभेत प्रत्येकाने त्या औरंगजेबाबद्दल बोलला हा चांगल्या गोष्टी, त्याच्यामुळे अबू आझमीला ना आबऱ्या बिबऱ्या काहीही बोलतायत आणि त्या गोष्टी खऱ्या आहेत आणि त्या गोष्टी बोलल्याच पाहिजे. मला असं वाटतं आज महाराष्ट्रातलं मराठी सगळे नेते एकत्र येतात आणि त्या अबू आझमीवर चढून बसलेत ना, हे चढलेच पाहिजे. आपण जर का पाहिलं तर जेव्हा दोन हजार नऊ साली विधानसभेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तेरा आमदार गेले होते, तेव्हा आपले वांजळे साहेब पुण्याचे, जे आता नाही आहेत, आता ते स्वर्गवासी आहेत, पण त्यांनी अबू आझमीच्याच कानाखाली मारले होते मित्रांनो. का मारली होती तर या महाराष्ट्रामध्ये शपथ घेताना मराठीतच शपथ घ्यायची, हिंदीत शपथ घ्यायची नाही. आणि मध्ये देखील काही गोष्टी झाल्या होत्या तेव्हा ह्याला सांगितलं होतं की भारतात राहायचं असेल तर भारत माता की जय हे बोललंच पाहिजे. तेव्हा हा भडवा काय बोलला होता की माझ्यासारखा आहे ना गळ्यावरून तुम्ही सुरी जरी फिरवली ना तरी पण मी भारत माता की जय बोलणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो राजसाहेबांनी प्रत्येक वेळेला बोलले की ये तू माझ्या इथे मी फिरवतो सुरी. मग हे सगळ्या गोष्टी जे आपल्याला माहिती आहे अबू आझमीबद्दल सगळ्या गोष्टी, पण मला दुर्दैव काय वाटतं माहिती आहे का, या महाराष्ट्रामध्ये ना ह्या अबू आझमीच्या आहे ना, ज्या बोलतात ना ह्या पक्षातले लोक आहेत ना त्यांच्या सीटा येतात, पण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सीटा येत नाहीत. हे दुर्दैव आहे. हे काय माहिती आहे का, मराठी माणसांना खरं जे लाज वाटली पाहिजे की जो पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना मराठी माणसासाठी महाराष्ट्रात लढतो, जो मराठी माणसासाठी मराठी भाषेसाठी झटतो, त्या पक्षाचा मित्रांनो एक बोलतात ना सीट येणं देखील मुश्किल आहे. आणि हे ह्या लोकांचे सीटा आहेत, ह्या लोकांच्या सत्ता आहेत, काही काही ठिकाणी ह्या लोकांनी गोष्टी काबीज केलेल्या आहेत आणि या महाराष्ट्रात येऊन करतायत. तिकडे आपण मराठी माणसं शांत बसतोय. हे कशात कोणाच्या जीवावर उडतायत हे? कारण काही टक्के मुसलमान आहेत हे त्यांच्या बाजूने आहेत. आज भरपूर मुसलमान जे आहेत जे छत्रपती संभाजी महाराजांना, जे छत्रपती शिवाजी महाराजांना मानतात, ज्यांनी छावा चित्रपटाला भरपूर प्रेम दिलंय, पण हे काही अबू आझमीच्या औरंग्याच्या अवलादी आहेत ना मित्रांनो, हे असे मुसलमानांना ठेचून काढले पाहिजे. हे साला बांगलादेश आणि पाकिस्तानचे मुसलमान आहे मित्रांनो, कारण ह्यांना आपल्या छत्रपतींचं महत्त्वच माहिती नाही आणि ह्यांना ह्यांना औरंगजेब पाहिजे, ह्यांना छत्रपती शिवाजी महाराज, ह्यांना छत्रपती संभाजी महाराज यांच्या शक्तीचं काय म्हणजे आपण बोलतो ही छत्रपती स-, संभाजी महाराज शिवाजी महाराजांवर जी शक्ती आहे, ही शक्ती ह्यांना कुठून मिळाली असेल आपण याचा प्रत्येक वेळेला विचार करत असतो. आज मंदिरात आपण छत्रपतींना पुजतो आणि हे भडवे आपल्या महाराजांबद्दल, आपल्या महाराजांच्या विरोधात बोलतात. काय अरे आता हा बलिदान मास चालू आहे आणि या बलिदान मासाच्या दिवशी म्हणजे काहीतरी कॉन्ट्रोवर्सी काहीतरी बोलायचं म्हणून बोलले. काय बोलला हा? आता औरंगजेबाने जसं राज्य केलंय तसं कुठल्याच राजाने राज्य केलं नाही असं त्याचा म्हणण्याचा अर्थ आहे. हेच सांगायचं महाराष्ट्रातल्या मराठी लोकांनी आता जागवणं गरजेचं आहे की हे जर का आपण इग्नोर करत गेलो ना सगळ्या गोष्टी, तर हे अजून असे एक एक वक्तव्य करतील आणि हे मुसलमान लोक जे भारताच्या बाहेरचे मुसलमान जे आहेत ना, ते बांगलादेशी मुसलमान आहे, पाकिस्तानी मुसलमान जे आपल्या भारतात राहतात, महाराष्ट्रात राहतात खरं तर, ते एकत्र येतील ह्यांच्या या वक्तव्यामुळे आणि हे मतदान सगळे त्या औरंगजेबाच्या अवलादीचे जे Abu Azmi आहेत त्यांना पडतील. पण आपले मराठी लोक आहेत ना, आपले मराठी लोक काय करतात, आम्ही बी जे पीला मतदान करणार, आम्ही काँग्रेसला मतदान करणार, आम्ही shiv sena ला मतदान करणार, मनसेला काय आले तर आले मतदान. ती पण मनसेची मतदान जी असतात ती कट्टर महाराष्ट्रातली मनसैनिक, महाराष्ट्रातले महाराष्ट्र सैनिक असतात त्यांनीच दिलेले मतदान असतात. त्यांना माहिती असतं की राजसाहेबांसारखा नेता महाराष्ट्राला मिळू शकत नाही. असे मतदान मराठी लोक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला करतात आणि हे असे कट्टर जे पाकिस्तानी आणि बांगलादेशी आहेत ना, ते हे अबू आझमीला मतदान करतात आणि त्यांची तिकडे सत्ता येते. अरे सुरुवात इथूनच आहे, छत्रपती संभाजी महाराजांचं नाव द्यायचं त्या शहराला, तिथूनच सुरुवात आहे. तिथे अजूनही औरंगाबाद म्हणून बोललं जातं आणि तिकडे मला असं वाटतं आपले मराठी लोक पण भरपूर आहेत जे काही लोक बोलतात सेक्युलर्स आहेत, काही लोक बोलतात काही गोष्टी आहेत. मला असं वाटतं ना आपण औरंगजेब या त्याचं नाव देतो ना औरंगाबादला, ते मराठी लोकांनी तरी बोलू नये. भरपूर मराठी लोक आहेत, त्यांनी खरं सुधारणं गरजेचं आहे. त्यांनी खरं बोलतात ना की एक महाराजांचा आदर करा तुम्ही. आज आपल्या महाराजांचं नाव आपण संभाजी नगर म्हणून दिलेलं आहे, तिकडे ती संभाजीनगर म्हणूनच बोला. आज तिकडे औरंगाबाद म्हणून बोलतायत, काय मला कळत नाही ह्या लोकांचे. जे असे लोक आहेत ना ते खरं स्वतःला मराठी बोलणं तरी सोडून द्या, नाही तर हे भडवे लोक असे टीका करतात ना त्यातल्या तर आता काय आहे तर बलिदान मास चालू आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी ह्या दिवसामध्ये चाळीस दिवस जे त्यांनी सोसलं होतं, म्हणजे हेच ते दिवस चालू आहेत मित्रांनो. आणि त्यामध्ये आपण ह्या गोष्टी सहन केल्या नाही पाहिजे. या औरंगजेबाच्या ज्या अवलादाने ह्या Abu Azmi साला त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. माझी सरकारला खरं विनंती आहे. आणि मला असं वाटतं ना आपण सर्वांनी आता ना उठलं पाहिजे, आपण सर्वांनी ह्याच्या विरुद्ध बोललं पाहिजे. आज विधानसभेत हा मुद्दा गेलेलाच आहे, प्रत्येक आमदार आपल्या आपल्या पद्धतीने बोललेलेच आहेत. Eknath shinde साहेब देखील बोललेत, राजसभेमध्ये सांगितलं होतं की हा जेव्हा बोलला होता की आम्ही गळ्याहून सुरी जरी फिरवली तरी भारत माता की जय बोलणार नाही, तेव्हा राजसाहेब बोलले होते पहिला, ये तू महाराष्ट्रात गळ्याहून तुझ्या सुरी फिरवतो. ह्या सगळ्या गोष्टी आहे ना राजसाहेबांनी प्रत्येक वेळेला, आधी आपण बोलतो काही लोक राजसाहेब आता हिंदुत्व हिंदुत्व करतात, पण राजसाहेबांनी तेव्हा अबू आझमीच्या विरोधामध्ये मोर्चा काढला होता. जेव्हा आपला पोलीस भगिनी, आपले पोलीस बांधव यांच्या विरोधात हे लोक बोलले होते, ह्यांच्या अंगावर गेले होते, तेव्हा आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकमेव पक्ष होता जेव्हा पोलिसांच्या बाजूने उभा राहिला होता. आणि मला असं वाटतं ना तेव्हापासून जे अबू आझमीला त्या कानाखाली मारले होते विधानसभेत, तेव्हापासून ते आजपर्यंत आपण हिंदुत्वाचा मुद्दा आपला सोडलेला नाही. आपण जेव्हा हिंदूवर अत्याचार होतो, अन्याय होतो तेव्हा बोलतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं ना आपण कुठे हिंदू असलं पाहिजे कुठे मराठी असलं पाहिजे याचा देखील आपल्याला तितकाच बोलतात ना आवश्यक आहे विचार करणं. ह्यांना विचारला मीडियाने प्रश्न की संभाजी महाराजांनी धर्मासाठी लढलेली ही लढाई आहे. तर हा काय बोलतोय, धर्मासाठी नाही तर ती जाग्यासाठी आणि राजेशाहीसाठी लढलेली लढाई आहे. अरे काय तुम्ही बोलता, जेव्हा जर का आमच्या शिवाजी महाराज नसते ना, जेव्हा आमचे संभाजी महाराज नसते तर आज प्रत्येकाला सुन्नत करावी लागली असती. ही तेवढीच खरी गोष्ट आहे मित्रांनो. आणि मला असं वाटतं ना ह्या गोष्टी आपण ना खरंच समजणं गरजेचं आहे. खरं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत देखील सांगितलं, आत्ता देखील सांगतो, खरे जर का हिंदुत्वाचे वाली कोण असतील तर छत्रपती शिवाजी महाराज आहेत, छत्रपती संभाजी महाराज आहेत. त्यांनी धर्मासाठी काय काय केलं त्या गोष्टी आपण पाहिल्यात महाराष्ट्रामध्ये, मी सांगतोय तुम्हाला. आणि महाराष्ट्रामध्ये हे आपले हिंदवी स्वराज्य करायचं म्हणून, हिंदवी स्वराज्य ह्या सगळ्या स्वराज्य म्हणजे आपलं स्वतःचं राज्य हे करण्याच्या प्रयत्नात छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज लढले. प्रत्येक जण त्यांना बोलले, हे औरंगजेब आणि मुघल सगळे बोलले की आमच्या धर्मात या, धर्म परिवर्तन करा, पण माझ्या राजाने जीव सोडला पण धर्म नाही सोडला. ह्या सगळ्या गोष्टी आपण कुठेतरी बोलतात ना की तेव्हा कुठेतरी मनाला लागतं, हे अबू आझमीसारखे लोक बोलतात ना मित्रांनो, खरंच लागतं की आपल्या महाराष्ट्रामध्ये मनसेची सत्ता नाही कुठे, एक एक एका दोन सीटा, पण ह्यांच्या आहेत. कुठेतरी आपण निर्लज्ज आहोत का याचा मराठी माणसाने आता उठून विचार करणं गरजेचं आहे. तुम्ही स्वतः विचार करा की महाराष्ट्रामध्ये हे परत मुघलांचं राज्य आणायचं आहे का, काय एक एक करून हे आत येतात ना, सगळ्या गोष्टी होत आहेत ना, हे आपल्याला वाढू द्यायचं आहे का, का आता मनसे पाठी खंबीरपणे उभं राहायचं आहे? तुम्ही नक्की विचार करा. प्रत्येक वेळेला आपण जर का पाहिलं, तुम्ही टाका यूट्यूबवर, गुगलवर पण, अबू आझमीच्या विरोधात बोलणारे राजसाहेब ठाकरेचे आहेत जास्त. आणि त्याच्यामुळे मित्रांनो आत्ता देखील मला वाटतं राजसाहेब हा मुद्दा घेतील आणि हा मुद्दा जो आहे तो प्रत्येक वेळेला मनसे घेत असते. त्याच्यामुळे मित्रांनो विधानसभेत तर सगळे बोललेच आमदार, पण आमचे राजसाहेब जेव्हा बोलतात तेव्हा प्रत्येक जण बोलतात ना, तयारीतच असतात. आणि आता राजसाहेब काय बोलतात याच्यावर आपण लक्ष देणारच आहेत. आणि मित्रांनो जाता तर तुम्हाला एकच सांगतो, ह्या अबू आझमीला जिकडे तुम्हाला भेटेल ना त्याला उत्तर द्या, मग ते कमेंटवर असू दे किंवा समोर असू दे. तुर्तास सांगतो मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.